एक विणकर होता. त्याचे वाड मोठ्या वाड्यात राहायचे. ते खूप धनवान होते. त्याचा जन्म त्याच वाड्यात झाला. पण त्याचा बाप मूर्ख होता. त्याने सारी दौलत उधळून टाकली. अखेर या विणकराला एका झोपडीत राहणे भाग पडले. तिथे तो रात्रंदिवस हातमागावर कापड विणून आपला गुजारा करायचा. आई नाही, बाप नाही, भावंड नाही, एकटाच तिथे राहायचा. त्याच्या झोपडीपाशीच एका कोल्ह्याचे बीळ होते. कोल्ह्याने त्याच्या घराण्याचे पूर्वीचे दिवस पाहिले होते. त्याला त्या विणकराची दया आली. त्याने त्याचा भाग्योदय घडवून आणण्याचे ठरवले. मग तो विणकराकडे गेला आणि म्हणाला, पोरा, तू एकटाच काय रे? होय कोल्होबा. लग्न का नाही केलंस? मला मुलगी कोण देणार मी तिला पोसू कशी? तू नको करू काळजी. मी तुझे राजकन्येशी लग्न करून देतो बघ. माझे नि राजकन्येशी लग्न? सूर्य पश्चिमेला उगवला तरच ते शक्य आहे. ते माझ्याकडे लागेल. तू हो म्हण. विणकर कशाला नाही म्हणतो. मध्यस्थाची भूमिका घेऊन कोल्हा निघाला. वाटेत नागवेलीचा मळा लागला. त्यातली काही पाने तोडून त्याची जुडी करून कोल्ह्याने बरोबर घेतली. मग तो एका मोठ्या राजाच्या नगरात गेला. तिथे राजवाड्यातल्या बायकांना न्हाण्यासाठी एक तलाव बांधला होता. कोल्हा तिथे दारात जाऊन बसला. राजकन्या न्हायला आली होती. बरोबर दासी होत्या. राजकन्येने कोल्ह्याला पाहिले आणि ती म्हणाली, ह्या कोल्ह्याला हाकलून द्या. इतक्यात कोल्हा जणू झोपेतून जागे झाल्यासारखे दाखवीत उठला. त्याने पानांचा पुडा सोडला आणि तो ती पाने चघळू लागला. ते पाहून राजकन्येला नवल वाटले. ती बरोबरच्या मुलींना म्हणाली, बघा गं, हा कोल्हा कसं पान खातो आहे. मग ती कोल्ह्याजवळ गेली आणि म्हणाली, शिवलू, तू कुठल्या मुलखातून आलास? कोल्हे देखील पान खातात. तो देश फारच समृद्ध असला पाहिजे. बंगालीत कोल्ह्याला सियाल म्हणतात. गोष्टीत शिवलू हे कोल्होबाप्रमाणे त्याचे नाव येते. कोल्हा म्हणाला, राजकन्ये, ज्या देशातून मी आलो तिथे दूध मधाच्या नद्या वाहतात. माझ्या देशात नागवेलीची पाने सुकाळीची आहेत. आमच्या देशात गुरेढोरे, बकऱ्या, कुत्री, सारी जनावरे सारखी पाने खात असतात. ज्या देशात अशी समृद्धी आहे तो देश सुखी नि त्या भाग्यवान देशाचा राजा महासुखी.
ताई, आमच्या राजाबद्दल काय सांगू? जगातला सर्वात धनाढ्य राजा तो आहे. त्याचा राजवाडा इंद्रसभेसारखा. तुझ्या इथला वाडा मी पाहिलाय. आमच्या राजवाड्यापुढे तो भिकार झोपडीसारखा दिसतो. राजकन्येला आता फार औत्सुक वाटले. तिने आपल्या आईच्या कानावर त्या देशाची आणि त्याच्या राजाची हकीकत घातली. राणीने ताबडतोब कोल्ह्याला बोलावले. कोल्हा तिच्यासमोर उभा राहिला. तेव्हा राणीने विचारले, जनावरेसुद्धा पाने खातात त्या श्रीमंत देशातून तू आला आहेस. तुमच्या राजाचे लग्न झाले? राणीसाहेब, काय सांगू, ज्या राजकन्येशी आमचे महाराज लग्न करायला कबूल होतील ती मोठ्या भागाची. शिवलू, माझी मुलगी लक्ष्मीसारखी सुंदर आहे. तिचे लग्न सर्वात थोर राजाशीच व्हावे असे तुला नाही वाटत का? राणीसाहेब, राजकन्या आजवर मी पाहिलेल्या साऱ्या मुलीत अधिक देखणी आहे हे अगदी खरे. पण आमच्या महाराजांना ती आवडेल की नाही ते मी काय सांगू? माझी मुलगी आवडणार नाही. शिवलू, ती आहे तशीच तिचे वर्णन कर नि बघ राजा वेडा होतो की नाही ते. तुला खरंच सांगते रे शिवलू, माझ्या मुलीच्या लग्नाची मला भारी काळजी लागली आहे. पुष्कळ राजपुत्रांनी तिला मागण्या घातल्या, पण ते फार मोठ्या राजांचे मुलगे नाहीत म्हणून मी हो म्हटले नाही. पण तुझा राजा तर फारच मोठा दिसतोय. त्याच्यासारखा जावई मिळाला तर मला हवाच आहे. राणीने राजाला बोलावणे पाठवले. कोल्ह्याला भेटायला राजा आला. कोल्ह्याने आपल्या राजाच्या वैभवाचे वर्णन केले की सांगता सोय नाही. राजाने त्याला मुलगी द्यायला आपली ना नाही असे सांगितले. कोल्हा कोष्ट्याकडे परत आला आणि म्हणाला, कोष्टी राजा, तू जगातला सर्वात भाग्यवान पुरुष आहे बाबा. तू आता राजाचा जावई होणार आहेस. मी राजाला सांगितले की तू मोठा राजा आहेस, तेव्हा तू राजासारखे वागायला हवे. मी सांगेन ते तुला केले पाहिजे, नाहीतर तू आणि मी दोघेही मेलोच असे समज. शिवलू, तू सांगशील तसे मी करीन, नक्की करीन, कोष्टी म्हणाला. मग कोल्ह्याने लग्न समारंभाची सगळी आखणी मनातल्या मनात तयार केली आणि तो राजा राणीकडे गेला. त्या दोघांना त्याला पाहून आनंद झाला. कोल्हा म्हणाला, आता तुमच्या मनावरचा भार उतरावा म्हणून सांगतो की मी घेतलेले काम आतापर्यंत तरी पार पडले. अहो, महाराजांना तुमच्या मुलीशी लग्न करायला कबूल करण्यासाठी मला किती प्रयास पडले म्हणून सांगू. किती दिवस ते ऐकायलाच तयार नव्हते. मग हळूहळू मी त्यांना वळवले. आता तुम्ही लग्नाचा मुहूर्त ठरवा.
पण आता मित्र म्हणून माझा एक सल्ला माना. आमचे महाराज आपले हत्ती, घोडे, लावलष्कर वगैरे सारे घेऊन आले तर इथे त्यांना ठेवून घेताना तुमची पंचाईत होईल. तेव्हा आमचे राजेसाहेब आपल्या दरबारी इतमामात न येता एकटेच येतील. तुम्ही तुमचे हत्ती, घोडे गावच्या वेशीवर पाठवा. शिवलू, सांगितलेस ते बरे झाले. एवढ्या मोठ्या राजाचे हत्ती, घोडे, सैन्य माझ्या राजवाड्यात मावलेच नसते. तर तू त्याला अगदी साधेपणाने या म्हणून सांगण्यासाठी तुझी पुण्याई खर्च कर. तो जर थाटामाटात आला तर मी मेलोच. राजा म्हणाला, बघतो कसे जमते ते. असे म्हणून कोल्हा तिथून निघाला आणि कोष्ट्याकडे आला. कोष्ट्याच्या अंगावर लक्तरे होती. कोल्हा म्हणाला, जा आणि धोब्याकडून उसने कपडे आणून ते घाल. कोष्ट्याने कपडे आणले. मग कोल्हा कोल्ह्यांच्या राजाकडे गेला आणि म्हणाला, महाराज, मला लग्नासाठी 1000 कोल्हे द्या. राजाने कोल्हे दिले. याप्रमाणेच त्याने कावळ्यांच्या राजाकडून आणि बगळ्यांच्या राजाकडून 1000 कावळे आणि 1000 बगळे घेतले. हे सारे वऱ्हाड घेऊन कोष्टी आणि कोल्हा निघाले. राजाचे गाव कोसभर दूर राहिले होते. सूर्य मावळायला आला होता. तेव्हा कोल्ह्याने कोल्ह्यांना मोठ्याने कुई करा म्हणून सांगितले. कावळ्यांना आणि बगळ्यांना पण शक्य तितक्या मोठ्याने ओरडायला सांगितले. त्यांनी एवढा कर्कश आवाज केला की राजाचे कान त्या आवाजाने फुटायला आले. तेवढ्यात कोल्हा आला. तेव्हा राजा म्हणाला, शिवलू, जावईबुवांनी खूपच वऱ्हाड आणलेले दिसते. केवढा हो हा आवाज. त्यांना म्हणावं एकटेच या. ठीक ठीक सांगतो, पण जावयासाठी एक घोडा द्या. मग घोडा घेऊन कोल्हा आला. जावई घोड्यावर बसला. कोल्ह्याने कोल्हे, कावळे, बगळे या सर्वांचे आभार मानून त्यांना निरोप पाठवला. जावयाचे साधे कपडे पाहून सासूरवाडीची मंडळी नाराज झाली. पण कोल्हा म्हणाला, अहो त्यांनीच ठरवले की अगदी साध्या माणसासारखेच यायचे म्हणून मी काय करू? अखेर लग्न लागले. रात्री नवरा नवरी खोलीत झोपलेली असताना वाड्याच्या छपरावरच्या तुळ्या पाहून इतका वेळ कोल्ह्याच्या जरबेमुळे गप्प बसलेला जावई म्हणाला, अहाहा, तुळे हातमागासाठी नि धोट्यासाठी किती छान आहेत. ते ऐकून राजकन्या चपापली. हातमाग काय, धोटा काय, हा विणकर तर नाही? आपले नशीब फुटले तर. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने हा संशय आपल्या आईबापांना बोलून दाखवला. तेही चमकले. त्यांनी कोल्ह्याला तासडले. तेव्हा कोल्हा म्हणाला, त्याचे असे आहे, महाराजांच्या राजधानीत जगातले सर्वात उत्तम विणकर आहेत. 10,000 कोष्टी त्यांच्या वाड्याभोवती राहतात. महाराज त्यांचे फार कल्याण करतात.
रात्रदिवस त्यांना हातमागाशिवाय दुसरं काही सुचतच नाही. राजा राणीचे समाधान झाले. कोल्ह्याने वरातीची घाई केली. पालखीत बसून मोठ्या थाटात राजकन्या निघाली. जावईबापू हत्तीवर होते, वाद्ये होती, सैन्य होते. कोष्ट्याचे घर जवळ आले तेव्हा कोल्ह्याने राजाचे हत्ती, घोडे, सैन्य सारे परत पाठवले. पालखी परत पाठवून दिली. राजकन्या पायी चालू लागली. अखेर कोष्ट्याच्या घरी झोपडीत येऊन ती ठेपली. कोल्हा म्हणाला, बाईसाहेब, हा तुमचा राजवाडा. हाय रे दैवा, ब्रह्मदेवा, तू माझी गाठ अखेर कोष्ट्याची कोष्टाशी घातलीस ना? याहून मरण हजारपटीने बरे. पण राजकन्या धीराची होती, महत्वाकांक्षी होती. या झोपडीचा राजवाडा करायचा आणि नवऱ्याला राजा करायचा चंग तिने बांधला. नवऱ्याला तिने एक पैशाचे चण्याचे पीठ आणायला सांगितले. त्यात थोडे पाणी घालून आपल्या अंगाला फासले आणि घासून घासून ती अंगाची मळी काढू लागली. पिठाच्या मळ्या पडल्या. पसाभर सोन्याचे बारीक तुकडे त्या मळ्यांचे झाले. ते सोने नवऱ्याजवळ तिने विकायला दिले. याप्रमाणे रोज भरपूर पीठ अंगाला लावून या पिठाचे सोने ती विकू लागली. लवकरच तिच्याजवळ सोन्याचा प्रचंड साठा झाला. मग तिने कारागीर कामाला लावून एक अतिशय भव्य राजवाडा बांधून घेतला. पीठ लावून सोने तर रोज मनभर निघतच होते. मग कोष्ट्यांच्या 7000 कुटुंबाची वसाहत तिने वाड्याभोवती वसवली. त्यानंतर तिने बापाला बोलावणे पाठवण्यास नवऱ्याला सांगितले. राजा तयार झाला. ठराविक दिवशी तो यायचा होता. तोवर राजकन्येने रुग्णशाळा बांधून घेतल्या, धर्मशाळा गावभर तयार केल्या. साऱ्या जनावरांना त्या दिवशी विड्याची पाने खायला लावली. ते अपार वैभव पाहून राजा जावयावर खुश झाला. तेवढ्यात कोल्हा आला आणि म्हणाला, मी तुम्हाला सांगितले होतेच ना. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.